हे काय नवीन पद्धत कुठून आणली असली?
कशाची चहाची नवीन पद्धत आहे का? जायचं की चहा आपण कंटिन्युअस पितो की.
उभं राहतात नाही का?
कुठं
का गुडघ्याचं काम निघलं तुझ्या?
पाय दुखायलेत माझे, पाय दुखायलेत माझे.
अशी वरी बसून हे शिकवलं तुझ्या आईवडिलांनी?
आई वडिलाकडे जायची गरज नाही. आई वडिलांना लय चांगले संस्कार दिलेत मला, म्हणून तुमच्यापाशी आतापर्यंत.
किचनवर बसून किचनवर बसून स्वयंपाक करायचे?
कुणी पण करतं, माझ्या आईवडिला जायची गरज नाही. माझ्या आईवडिला जर संस्कार काढले ना त्याच्याकडे तुमचे संस्कार फिके पडतील.
हम्म, हम्म. आबा बाबा बाबा,
हां, पण आता एखादी अवलादच अशी बिघाडायला निघले, आई वडील तरी काय करतील?
काय माहिती आता. मग तेच मी बी तेच म्हणत होतो मग.
तेच ना, तुम्ही म्हणायच्या आधी मीच म्हणून घेतलेलं परवडलं.
हम्म,
उठलं की आई बाप आई बाप आई बाप. मला एक कळत नाही, तुमच्या घरी संसार कोण करते? मी करणार आहे का माझ्या आई वडील करणार आहे? हर एक नवऱ्याचा हेच प्रॉब्लेम आहे की शब्द झाले. मला एक सांगा तुम्ही, हर एक सासर घरच्याचा हेच प्रॉब्लेम असतो. पुरीला गेलं ना गेलं की काही झालं ना झालं, थोडी तिच्याकडून गलती झाली किंवा न बी झाली तर तुझ्या आईवडिलांनी हे शिकवले का आईवडिलांनी हे शिकवले?
हम्म.
तुम्ही मला सांगा, संसार तुम्ही तिच्या संग करता का तिच्या आईवडिलासोबत करता? तुमच्या घरातलं काम हमाला आणि राबायला धुणं भांडे करायला कोण येते? आईवडील येतात का ती करते? तिच्या आईवडिलांनी चांगले संस्कार देऊन पाठवलेलं असतं, पण तुमची संस्कार बघून तुमचं बघून ती शिकते.
असं आहे का?
हर एक मुलगी चुकलेली नसती, एखादी दहात एखादी असते जरा माझ्यासारखी बिघडलेली, पण सगळ्या नसतात. समजतंय ना?
काय बोलून बोलून घ्या म्हणल्यासारखं झालं बाबा आता.
मग बोलायचंच नाही, आईवडिलाचं नाव घ्यायचंच नाही इथून पुढं, लक्षात ठेवायचं. माझ्या आईवडिलाचं नाव घेतलं ना तुमच्या अख्ख्या खानदानाचं कोकरून काढीन मग, हे गोष्ट लक्षात ठेवा.
आ, तुला माहीत तर पाहिजे ना.
मला सगळ्याची नावं माहिती आहेत, कळालं का? मुळी जाळी सकट माहिती मला तुमच्या. झाला माझा चहा गार, तुमचं सदा ना खादा भाट कुत्रच आहे.
आज कुठून दिवस उगाला काय किंवा स्वतःची गलती स्वतःच मानली.
आता तुमचं बोलून ऐकून घेण्यापेक्षा आपलं स्वतः बोललेलं बरं. बघा चहा,
पण स्वतः बोलायला बरं, पण जास्तच बोलतीस ना.
हा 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 हा, ऐकू नाही येत मला.